बाबाजींचं म्हणणं होतं, गावकऱ्याचं बी म्हणणं दिसतंय. दादाने त्यांच्या भाषणात काय येऊन दिलं नाही काही. हा, त्याने असा अंदाजा रांग राखून दणका आणला. हा. पण इथं मी आहे ना दादा, रस्त्याचं कराच लागणार आहे. रस्त्याचा लढ गाड्यात गुतलाय आता. दादाला वाटलं सुटलं सुटलं, मायला ध्यानात राहत होता वाटतं. खरंच यांना लय त्रास दिसतो रस्त्याचा. जाऊ दे, जे होईन ते इकून तिकून तिकून इकून उली उली पैसे टाका देवा करून आणि काय आता तेवढे ते म्हणते तेवढे त्या डांबरी ओढून त्यांचे व्हा मोकळे आणि काय देतात ना फोन. ओके झालं तुमचं काम आता काय. मग भाषणात काय सांगितलं? तसं नसतं बाबा. मग दादा जर काम करते तर भाषणात सांगायची काही गरज आहे का? आपला अंधारातच जाऊन सांगायचं एवढं होऊन द्या म्हणून. उजेडात सांगितलं याचा अर्थ ढुसणे आणल्या एकामेकाला. मला नाही दम निघाला. हा बघ मग अर्थ असा असता आपला, जे खरं आहे ते सांगायचं. म्हणून तर मग आज 6 कोटी मराठा माझ्यावर प्रेम करतात. एखाद्याला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं जाहीर द्यायचा, अंधारात नाही. आपलं कामच तसं आहे. आणि बोलायचं बी ना तर जाहीर, काम करून घ्यायचं जाहीर, अंधारात नको. लोक.